16,756 पदे रिक्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील स्थिती आहे. तर पुढे याच्यामध्ये काय सांगितलेले आहे ते आपण पाहूया. तर प्रत्येकाला निरोगी आयुष्य मिळावे यासाठी राज्य शासनाच्या आरोग्य विभागावर महत्त्वाची जबाबदारी आहे. सर्वांना खाजगी रुग्णालयात उपचार घेणे शक्य नाही, मात्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य व्यवस्थेवरील ताण वाढला आहे. आजारी आरोग्य व्यवस्थेला सुदृढ करण्यासाठी रिक्त असलेल्या 16,756 पदे तातडीने भरण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारने आरोग्य व्यवस्थेला सक्षम करण्यासाठी पाऊल उचलले आहे. नागपुरातील मेयो मेडिकल याप्रमाणे इतर भागातही आरोग्य व्यवस्थेचे सक्षम जाळे उभारले जात आहे. राज्यात 2024-25 या वर्षामध्ये नवीन 10 शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व संलग्नित रुग्णालयांची स्थापना करण्यात आलेली आहे. यामुळे मंजूर पदांच्या व रिक्त पदांच्या संख्येत वाढ झाली असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आरोग्य व्यवस्था विस्कळीत होऊ नये यासाठी आवश्यक तेथे कंत्राटी पद्धतीने भरती करण्यावरही भर दिला जात आहे. गट ब संवर्गातील रिक्त पदापैकी सहाय्यक प्राध्यापक संवर्गातील एकूण 546 पदे तसेच वैद्यकीय अधिकारी संवर्गातील 153 पदे करार तत्वावर भरलेली आहेत. दरम्यान गट क च्या 5182 पदांची भरती TCS मार्फत करण्यात आली. सध्या रिक्त असलेल्या पदे देखील भरण्याचे प्रस्तावित आहे. गट अ व गट ब संवर्गातील पदे करार तत्वावर भरण्यासाठी डॉक्टरांच्या मानधनातही वाढ करण्यात आली आहे. गट डच्या नियमित रिक्त 3168 पदांची नियुक्ती जिल्हाधिकारीमार्फत करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये बघा, जी वेगवेगळी पदं आहेत गट अ पासून गट ड, तर याच्यामध्ये कोणत्या वर्गातील किती पदे रिक्त आहेत आपण पाहूया. तर सुरुवातीला आपण बघूया गट अ म्हणजेच ग्रुप अ ची पदे. तर याच्यामध्ये एकूण पदे 2068 आहेत आणि भरलेली पदे 132 इतके आहेत आणि रिक्त पदे ही 742 आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो गट आहे तो गट ब. गट ब मध्ये 305 पदे एकूण आहेत आणि याच्यामध्ये भरलेली पदे 1654 आहेत आणि रिक्त पदे 1397 इतकी आहेत. त्याच्यानंतर ग्रुप सीमध्ये 27,398 इतकी एकूण पदे आहेत आणि या 27,398मधील 16,755 इतकी पदे <clears throat> भरलेली आहेत आणि रिक्त पदे ही 10,646 इतकी आहेत. त्याच्यानंतर पुढे गट ड म्हणजेच आपण ज्याला ग्रुप डी म्हणतो याच्यामध्ये एकूण पदे 9,543 आहेत आणि भरलेली पदे 5,569 इतके आहेत. तर रिक्त पदाची संख्या ही 3,974 इतके आहे. अशी एकूण 42,060 पदे आहेत. त्यापैकी भरलेली पदे ही 25,304 आहेत आणि रिक्त पदे ही 16,756 इतकी आहेत. याच्यामध्ये गट अ पासून ते गट ड पर्यंतचा समावेश आहे. <clears throat> तर येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आरोग्य विभागामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती होण्याची किंवा भरती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रकारे गाफील न होता आपला जो अभ्यास आहे तो कंटिन्यू चालू ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नजीकच्या परीक्षांमध्ये आपल्याला चांगलं यश संपादन करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन भरतीविषयीचे अपडेट आपल्या मित्रांना मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.